नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं Pranit kitchenमध्ये. तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे एकदम रुचकर आणि पौष्टिक असे मेथीचे पराठे. हे पराठे बनवण्यासाठी आपल्याला जास्त वेळही लागत नाहीत, एकदम झटपट असे हे पराठे होतात आणि तुम्ही दही चटणीसोबत कशासोबतही खाऊ शकता. तर चला मग जास्त वेळ न घालवता आपण डायरेक्ट रेसिपी पाहूयात. त्या अगोदर सर्वांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं मी तीन मोठ्या वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्या घरामध्ये जसे मेंबर्स असतील त्याप्रमाणे तुम्ही पीठ कमी जास्तही घेऊ शकता. तर मी हे मेथीचे पराठे तीन जणांसाठी बनवत आहे, म्हणून मी तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा मी अगोदरच तयार करून घेतलेला होता. दहा पंधरा हिरव्या मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या बारीक मिक्सरला लावून पेस्ट करून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये अद्रकही टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळं मिश्रण याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं गव्हाच्या पिठामध्ये. वरून थोडासा गरम मसाला, जिरा पावडर, चाट मसाला, हळदी पावडर, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे, कांदा लसूण मसाला आणि चार मोठे चम्मच मी दही ॲड केलेला आहे. दही टाकल्यामुळे आपले पराठे जे आहेत ते एकदम मऊ लुसलुशीत होतात, त्याच्यामुळे दही टाकायला विसरायचं नाही. सगळं मिश्रण पाणी न टाकता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं. आता याच्यामध्ये एक अर्धी जुडी मी मेथीची घेतलेली होती, तिला व्यवस्थित नीट करून घ्यायचं आहे. दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, बारीक कट करून घेतलेली आहे. आता ही मेथी जी आहे ती आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. मेथीला अंगचं पाणी असतं, त्याच्यामुळे पाणी टाकू नका जास्त करून, कारण थोडंसं घट्टच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जसं जसं पाणी लागेल तसं तसं पाणी ॲड करून पीठ आपल्याला घट्टच मळून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलं, कारण आपण हिरव्या मिरचीचा ठेचा तयार करून घेतलेला होता. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी टाकून सगळं जे मिरची लागलेली होती मिक्सरच्या भांड्याला ते सगळे मी या पिठामध्ये ॲड करून घेतलेले आहे. आणि पीठ मी घट्टच मळलेलं आहे, कारण मेथीला पाणी असतं अंगचं आणि ते पाणी सुटायला चालू होतं थोड्या वेळानंतरनं, म्हणून थोडंसं घट्टच पीठ मळून घ्या. आपलं पराठ्याचं पीठ व्यवस्थित असं मळून झालेलं आहे. एक दहा मिनटं झाकण ठेवून साईडला ठेवून देऊयात. एक दहा मिनटानंतरनं आपलं पीठ रेडी झालेलं आहे पराठे बनवण्यासाठी. आपण ज्याप्रमाणे चपाती लाटतो त्याचप्रमाणे आपण हे पराठे लाटून घेणार आहेत. एका साईडला भांड्यामध्ये मी तेल काढून घेतलेलं आहे. तर पहिल्यांदा मी पोळी लाटून घेतली छोटीशी आणि त्यानंतर तेल लावून त्याला त्रिकोणी शेप दिला आणि व्यवस्थित असं आपण जसे तीन पदरी चपाती लाटतो त्याप्रमाणे मी हे पराठे लाटून घेतलेले आहेत. पराठे लाटताना एकदम जास्त जाडही ठेवायचे नाहीत आणि जास्त पातळही करायचे नाही आहेत. एकदम मीडियम साईजचे पराठे लाटून घ्यायचे आहेत. मी पीठ घट्ट मळलेलं होतं तरीसुद्धा मला लाटी लाटताना सारखं पिठी लावावी लागत आहे, त्याच्यामुळे थोडंसं तुम्ही पीठ मळताना घट्टच मळा, कारण मेथीला अंगचं पाणी सुटतं. त्याच्यामुळे आपण जे पीठ मळलेलं असतं ते थोडंसं लूज पडायला सुरुवात होते, म्हणजे पातळ व्हायला सुरुवात होते. नाहीतर मग तुम्ही एक दहा मिनटं ठेवण्याऐवजी फक्त पाच मिनटं झाकण ठेवून पीठ साईडला ठेवा आणि त्यानंतर लाटी लाटाय घ्या. तर आपली लाटी लाटून झालेली आहे, पॅनही गरम झाला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल ॲड करून घेऊयात आणि आपला जो पराठा आहे तो व्यवस्थित असा दोन्ही साईडने आलटून पलटून शेकून घ्यायचा आहे. वरून त्याला तुम्ही तेलही लावू शकता, गावरान तूप लावा किंवा बटर लावा. तूप आणि बटर जर लावलं तर अजून टेस्ट वाढेल, पण तूप जे आहे ते शरीरासाठी हेल्दी असतं, त्याच्यामुळे तूपच यूज करा. मस्त असा आपला गरमागरम मेथी पराठा रेडी झालेला आहे. तुम्ही सायंकाळच्या वेळेस नाश्त्यामध्ये खाऊ शकता किंवा सकाळी नाश्त्यामध्ये खाऊ शकता. तुम्ही हा पराठा हिरव्या मिरचीच्या ठेच्यासोबत किंवा गोड दहीसोबतही खाऊ शकता. एकदम झटपट आणि गरमागरम असा मेथी पराठा रेडी झाला आहे. तर तुम्हीही तुमच्या फॅमिली मेंबर्सला हा पराठा नक्की खाऊ घाला आणि आपला व्हिडिओही त्यांना शेअर करा. असेच माझ्या रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जाता जाता तुम्हीही मेथी पराठा खाऊन जा.